नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर संतप्त महिलांनी माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे परत केले याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे संतप्त महिलांनी कशा पद्धतीने परत केले ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, संतप्त महिलांनी माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे परत केले. पहा माझी लाडकी बहीण योजना. महिलांवर, महाराष्ट्रातील महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ भाईदरमधील संतप्त महिलांनी तहसीलदार कार्यालयात जाऊन माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे परत केले. पैसे परत करत महिला म्हणाल्या, आम्हाला पैसे नको तर सुरक्षा हवी आहे. महिलांची ही कृती चर्चेचा विषय बनली आहे. बघा, बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर शाळेत झालेल्या लैंगिक अत्याचाराचे तीव्र जे पडसाद आहे ते पडसाद हे संपूर्ण राज्यात उमटू लागले आहेत. नागरिकांमध्ये प्रचंड संताप असून शासनाविरोधात नागरिकांमध्ये रोष दिसून येतो आहे. अनेक सामाजिक संस्थांसह इतर राजकीय पक्षांकडून आंदोलन करून तीव्र निषेध व्यक्त या ठिकाणी केला जात आहे. अशातच मीरा भाईदरमधील महिलांनी शासनाच्या विरोधात अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवला. भाईदरमधील महिला भाईदर पश्चिम अप्पर तहसीलदार कार्यालयात गेल्या आणि त्यांनी लाडकी बहीण योजनेतून मिळालेले पैसे परत केले आणि आम्हाला पैसे नको, सुरक्षा हवी आहे असे ठणकावून सांगितले. बघा, आम्हाला अशा पैशांची गरज नाही तर आम्हाला फक्त शासनाने सुरक्षा द्यायला हवी असे त्यांनी सांगितले. एकीकडे सरकार मुलींना सुरक्षा देऊ शकत नाही तर दुसरीकडे माझी लाडकी बहीण योजना सुरू करून सरकारकडून भुलवले जात असल्याचा जो आरोप आहे तो आरोप या महिलांनी केला. या महिलांच्या कृतीची सोशल मीडियावर स्तुती होत आहे, पण महिला कार्यालयात आल्या होत्या तेव्हा तहसीलदार उपस्थित नव्हते. माझ्या कार्यालयात कोणीही आले नसल्याचा दावा अप्पर तहसीलदार दिनेश गौंड यांनी केलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सध्या राबवली जात आहे त्याच्या माध्यमातून ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत त्यातील ठराविक महिलांनी जे पैसे मिळालेले आहेत ते या ठिकाणी परत केलेले आहेत. आम्हाला पैसे नको, सुरक्षा हवी अशा पद्धतीने या ठिकाणी शासनाला ठणकावून सांगितलेलं आहे. बघा, एकूणच या अल्पवयीन मुलीवर शाळेत झालेल्या या अत्याचाराचे जे तीव्र पडसाद आहे संपूर्ण राज्यभर उमटत असताना एकीकडे हा या ठिकाणी रोष या ठिकाणी दिसून येतो आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या महाराष्ट्रातील महिलांवर अत्याचाराचा जो प्रमाण आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे. याच्यावरती वेळीच जागं होणं व याच्यावरती वेळीच या ठिकाणी योग्य तो उपाय या ठिकाणी करणं अत्यंत काळाची गरज आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या लाडकी बहीण योजनेचे पैसे संतप्त महिलांनी कशा पद्धतीने परत केलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.